Hello, good morning. माझा दिवस ना सगळ्यात आधी घर स्वच्छ करण्यापासून सुरू होतो. पण आता ना मला तितकं काहीसं करावं लागत नाही, कारण की माझ्याकडे हा माझा छोटासा सुपर हिरो आहे, तो म्हणजे व्हॅक्यूम रोबोट. तो ना घर एकदम क्लीन करून टाकतो. म्हणजे व्हॅक्यूम प्लस मॉपिंग या दोन्ही गोष्टी तो करतो, त्यामुळे माझं काम खूप हलकं होतं. आणि तो जोपर्यंत साफसफाई करत असतो ना, तोपर्यंत मी माझी रोजची सकाळची रिच्युअल सुरू करते, ती म्हणजे बाल्कनी साफ करणं. फक्त हलकंसं झाडून आणि पुसून जरी घेतलं ना तरी बाल्कनी एकदम फ्रेश दिसायला लागते. आणि त्यानंतर सुरू होतो तो म्हणजे माझा सगळ्यात आवडता वेळ, माझे स्लो मॉर्निंग व्हाईब्स. मला ना अशा स्लो मॉर्निंग्स खूप आवडतात. गरम गरम चहाचा सुगंध, झाडांची छोटीशी काळजी घेणं, नेचर आणि सूर्योदयाचा आनंद घेणं हे मला खूप आवडतं. आणि तोपर्यंत घरात रोबोटनं साफसफाई पूर्ण केलेली होती, म्हणून घर पण एकदम फ्रेश आणि शांत वाटत होतं. आज मी भाजी आधीच करून ठेवली होती, कारण की मला आज खास शूट करायचं होतं, म्हणून मी भांडीसुद्धा धुवून ठेवली होती आणि कट्टा पूर्ण क्लीन करून ठेवला होता. तर रोटी मेकर आला होता आणि रोटी मेकर मी आज पहिल्यांदाच वापरणार होते, त्यामुळे मी एक्सायटेड पण होते आणि क्युरियसही. म्हणून ना मी कणिक मळली आणि झटपट गरमागरम चपात्या बनवल्या. तर त्या चपात्या कशा बनवल्या, रोटी मेकर कसा काम करतो, चपाती फुगते की नाही, तर त्याचा देखील एक मस्त शॉर्ट व्हिडिओ ना मी आपल्या youtube चॅनलवर अपलोड करते, तो देखील तुम्ही नक्की पहा. आणि हा रोटी मेकर तुम्हाला घ्यायला आवडेल का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करा. बाय.